नमस्कार, मी डॉक्टर अमिता क्षत्रिय, कृषी विस्तार तज्ज्ञ, कृषि विज्ञान केंद्र पोखर्णी येथून आपल्याशी संवाद साधत आहे. तर आज आपल्या ह्या BDN 716, जे की आपल्या राष्ट्रीय अन्नसुरक्षा अभियान समूह अध्यक्षित प्रात्यक्षिका अंतर्गत आजचा जो काही हा कार्यक्रम इथे आपण आयोजित केला होता, तर ही व्हरायटी ही काही BDN 716 हे जे काही वाण आहे, या वाणाचा अभिप्राय घेण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. तर मी श्री कदम यांना विनंती करते की त्यांनी आपलं पूर्ण आपलं हे इंट्रोडक्शन द्यावं आणि ह्या वाणाविषयी अभिप्राय द्यावा.
माझं नाव विलास योगाजी कदम.
असंच धरा ना, काही प्रॉब्लेम नाही.
हो.
जवळ घ्या फक्त.
नमस्कार, माझं नाव विलास योगाजी कदम. आज तूर पिकाबद्दल कृषि विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड येथून कर्मचारी वर्ग पूर्ण आलेला आहे. आम्हाला मार्गदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आणि त्यांनी तुरीची जे बॅगा आम्हाला वाटप केलं त्या ते BDN 716 ही व्हेरायटी आहे. अतिशय सध्याच्या पोझिशनला चांगल्या पोझिशनमध्ये आहे आणि याच्यावर कीड व्यवस्थापनचं जे मार्गदर्शन केलं कल्याणकर सर, क्षेत्रीय मॅडम आणि जायभाय सर यांनी अतिशय उत्तम त्याच्याबद्दल कीड व्यवस्थापनाबद्दल मार्गदर्शन केलं. त्याबद्दल आम्हाला समोर जे उत्पन्न आहे याच्यात निश्चितच 100% भरपूर वेस मिळेल अशी अपेक्षा बाळगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय.
धन्यवाद कदम सर.
सुरेश छब्बाजी बहादुरे, हडसणी. तुरीची साहेब बेस्ट तूर सध्या आहे साहेब, फुलपाती बेस्ट आहे आणि हे मार्गदर्शन जे साहेब लोक आले, याने जे मार्गदर्शन केले हे खूप अतिसुंदर मार्गदर्शन केले आणि त्याच्यावर त्यांनी माहिती दिली, त्या माहितीप्रमाणे आम्ही आता चालतो साहेब.
आज या हडसणी आमच्या गावामध्ये कृषि विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड यांच्यातर्फे श्री कल्याणकर साहेब, मॅडम, सर्व यांचा स्टाफ आमच्या हडसणी येथील शेतकऱ्यांना सर्वांना BDN 716 या तुरी पिकाबद्दल चांगली माहिती दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो. आणि त्यांचं जे वाण आहे ते चांगल्या पद्धतीत आमच्या सर्व शेतकऱ्यांना इथं सांगितलं की चांगली आहेत सध्या व्हेरायटी, ती चांगली आहे. एवढं बोलून मी थांबतो.
नारायण महाले, राहणार हडसणी. मी तुरीबद्दल दोन शब्द सांगतो. तूर लावलेली आहे मी, चांगली आहे, त्याबद्दल मी धन्यवाद सांगतो बस.